पुणे वडगाव शेरी परिसरात गुन्हेगारीची मोठी घटना घडली. या ठिकाणी टोळक्याने कोयता, दगड आणि विटांनी हल्ला सुरू केला होता. रात्री 11 वाजता भर रस्त्यात होत असलेल्या या प्रकारामुळे बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. याचवेळी पोलीस ठाण्यातल्या ड्युटी संपवून महिला पोलीस हवालदार seema valvi घरी जात होत्या. त्यांनी हा प्रकार पाहताच कोणताही विचार न करता गर्दीत घुसल्या आणि पोलीस येईपर्यंत गुंडाला पकडून ठेवलं. वळवी यांच्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. वडगाव शेरी येथील दिगंबर नगरात रस्त्यावर रात्री 11 वाजता वाद सुरू होता. काही जण एकमेकांना मारहाण करत होते. दगड विटांचा मारा होत होता. त्याचवेळी चंदननगर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या हवालदार seema valvi ड्युटी संपवून घरी जात होत्या. गर्दी पाहून त्या थांबल्या. आपल्या कराऱ्या आवाजात मारहाण करणाऱ्यांना त्यांनी दरडावलं. त्यावेळी काही जणांनी घटनास्थळावरून पळ काढला. परंतु एका आरोपीने कोयता काढला. त्याने कोयत्याने दुसऱ्या तरुणावर वार केले. एकट्या असलेल्या वळवी सर्वांना रोखण्याचा प्रयत्न करत होत्या. तसंच नंतर आरोपींना पकडता यावं म्हणून एका हाताने मोबाईलद्वारे चित्रीकरण करत होत्या. यावेळी एकट्या लढणाऱ्या वळवी यांच्या मदतीला कोणी आलं नाही. एका आरोपीने कोयत्याने वार केल्यामुळे 2 जण जखमी झाले. वळवी यांनी धावत जाऊन एका आरोपीला पकडलं. त्यानंतर नियंत्रण कक्षाला फोन केला. चंदननगर पोलीस ठाण्याला माहिती दिली. त्यानंतर काही वेळात पोलिसांचं पथक घटनास्थळी आलं. अवघ्या 20 मिनिटात पोलिसांनी मारहाण करणाऱ्या आरोपींना बेड्या ठोकल्या. भर रस्त्यावर धुडगूस घालणारे आरोपी एका महिला पोलीस हवालदाराच्या साहसामुळे पकडले गेले. seema valvi यांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे सर्व आरोपींना बेड्या ठोकल्या गेल्या. यामुळे या कारवाईचं कौतुक होत आहे.